आज आपण भारताच्या संविधान सभेने घटना लिहिण्यापलीकडे केलेल्या कामांवर एक नजर टाकूया. आपल्याला सहसा काय वाटतं की ह्या सभेने फक्त देशाची घटना लिहिली, बरोबर? पण खरं सांगायचं तर त्यांनी नव्या भारताचा पाया रचणारी इतरही खूप महत्त्वाची कामं केली होती. तर मग त्यांचं पहिलं मोठं काम होतं देशाला एक नवी ओळख देणं. तुम्ही विचार करा, स्वतंत्र भारताला एका सूत्रात बांधण्यासाठी प्रतीकांची किती गरज होती, नाही का? म्हणूनच संविधान सभेने 22 जुलै 1947 रोजी आपला राष्ट्रध्वज स्वीकारला, जो पिंगली व्यंकय्या यांनी डिझाईन केला होता. आणि हो, इतकंच नाही तर नंतर राष्ट्रगीत आणि राष्ट्रगान यांनाही मान्यता दिली. ओके, आता दुसरं काम, जगाच्या नकाशावर भारताचं स्थान पक्कं करणं. यासाठी त्यांनी मे 1949मध्ये एक महत्त्वाचा निर्णय घेतला, तो म्हणजे राष्ट्रकुलचा सदस्यत्व स्वीकारण्याचा. आता राष्ट्रकुल म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ब्रिटन आणि त्याच्या पूर्वीच्या वसाहतींची एक संघटना. आणि विश्वास ठेवा, त्यावेळच्या परराष्ट्र धोरणातला हा एक खूप मोठा निर्णय होता. आणि शेवटी तिसरं काम होतं देश चालवण्यासाठी एक तात्पुरती व्यवस्था उभी करणं. त्यासाठी 24 जानेवारी 1950 हा दिवस खूप महत्त्वाचा ठरला, म्हणजे अगदी सभेच्या शेवटच्या दिवशी. त्या दिवशी खरं तर तीन मोठ्या गोष्टी घडल्या. एक, संविधान सभेलाच देशाची पहिली तात्पुरती संसद बनवण्यात आलं. दोन, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची पहिले राष्ट्रपती म्हणून निवड झाली. आणि तीन, तब्बल 284 सदस्यांनी घटनेवर सह्या करून तिला अंतिम रूप दिलं. म्हणजे थोडक्यात काय, तर संविधान सभेने आपल्याला फक्त घटना नाही दिली, तर त्यांनी नव्या भारताची ओळख, त्याचे आंतरराष्ट्रीय संबंध आणि सुरुवातीची शासन व्यवस्था या सगळ्याचा पाया रचला.